प्रेम भरे ओवाळा ओवाळा श्रीराम सखा तो गण निळा. वदिली ताटिक ऋषीच्या स्वस्था सीमा नाही तव सामरता उद्धरली सजगती आईल्या होता शिळा. प्रेम ओवाळा ओवाळा श्रीराम सखा गणनिळा. पित्रा वचनी जा शिवना तू शिकवी जगाला पित्र ऋण तू परन कुटी बांधुनिया ठेविली सीता बाला. प्रेम भरे ओवाळा ओवाळा श्रीराम सखा गण निळा. नामे तरले दगड तुझ्या रे सेतू बांधिला कठीण गेला लंकेला घेऊनी वानर मेळा. प्रेम भरे ओवाळा ओवाळा श्री राम सखा घन निळा. देवा जिंकुनी अंकी पर्वतयानी क्षुद्रसी आणिले रावण तो मारिला दाऊनी वानर लीला. प्रेम भरे ओवाळा ओवाळा श्रीराम सखा घन निळा. धर्मोदारा ए अजी अवनी विनंती दासाची घेवोनी, आरती ही दीनाची घे मानुनी वेल्लाळा. प्रेम भरे ओवाळा ओवाळा श्रीराम सखा घन निळा. धूप दीप झाला आता कापूर आरती, रामा कापूर आरती. क्षत्र सिंहासनी बसले जानकी पती, जानकी पती बसले अयोध्यानपती, बसले अयोध्यानपती. धूप दीप झाला आता कापूर आरती. कर्पूर समन मानस माझे निर्मळ राहू दे, रामा निर्मळ राहू दे. कर्पूर समभाव भक्तीचा सुगंध वाहू दे. कापुराची लावून ज्योती पाहिन तो मूर्ती, रामा साठविन तो मूर्ती. धूप दीप झाला आता कापूर आरती. ज्ञान कळेना ध्यान कळेना ना कळे काही, मजला ना कळे काही. शब्दरूपी गुंफणी माला वाहते पायी. मुखी नाम हृदय ध्यान पाहिन तव मूर्ती, रामा साठविन तव मूर्ती. धूप दीप झाला आता कापूर आरती. धूप दीप झाला आता कापूर आरती, रामा कापूर आरती. छत्र सिंहासनी बसले जानकी पती. राजा रामचंद्र प्रभू की जय. घालीन लोटा. वाहू सुमने तव पद कमली प्रणाम करूया हो. आत्मसुखाची हीच पावले हृदयी धरुया हो. मानुनी घ्यावी सेवा आमची अल्पतई सारी. सद्गुरुराया प्रसन्न व्हावे भक्ताला तारी. बेल फुले ही हाती घेऊन मंजुळ तुळशीची बाई जुईची वाहू सुमने पुष्प गुलाबाची. बहुविध सुमने चरणी वाहे सुवास दरवळला. नित्य सुखाची यावी गोडी अजान भक्ताला. शक्ती बुद्धी दे मन शांती दे तुझसी वंदाया. कृपा प्रसादे तू जगदेवा उद्धरशी काया.
वाहू सुमने तव पद कमले प्रणाम करूया हो. आत्मसुखाची हीच पाऊले हृदयी धरूया. राजा रामचंद्र प्रभू की जय. सर्व भक्तांना कळवण्यात येते की संध्याकाळी सहा वाजता विष्णू सहस्र साडेसहा वाजता विष्णू सहस्राचा पाठ सामूहिक होणार आहे, तरी जास्तीत जास्त संख्येने यावे. काय म्हणायचं?
ए वैभवी, बसते का बस?
प्रभु रामचंद्र भगवान की जय. मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं. कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज दो चरण आँखों के पानी से. बहुत खुश है के प्रभु के काम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं. तुमको पाया कि क्या पाया मला
तेवढंच बस झालं.
मेरी चौखट पे स्वागत में मेरे घर राम आए हैं. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ वजिर बिहारी. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. सियावर रामचंद्र की जय.
सर्वांना आज आपल्या जीवनामध्ये राम तर आहेच, परत नूतन राम आलेला आहे, तर सर्वांना खूप खूप अभिनंदन. सनातन हिंदू धर्म की जय. सियावर रामचंद्र जय, पवनसुत हनुमान की जय, अयोध्या नगरी की जय, नगरेश्वर भगवान की जय, भारत माता की जय, आज के आनंद की जय. एक वाजता इथून नगरेश्वर मंदिरातून शोभायात्रा आहे, सर्वांनी आवर्जून उपस्थित राहायचं आहे. धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में
हो, सद्भावना हो, कल्याण हो, रक्षा हो,
विश्व का गो माता की सनातन हिंदू धर्म की जय हो.
जय हो. आज की आनंद की जय हो. सियावर राम की.
जय हो.